वंदे मातरम सांस्कृतिक व क्रीडा मंडळातर्फे यंदा आगळावेगळा देखावा प्रदर्शित करण्यात आला आहे. गणेशोत्सव मंडळाचा बारा ज्योतिर्लिंग दर्शनाचा देखावा सध्या जिल्ह्यात आकर्षणाचा केंद्र ठरत आहे. वंदे मातरम मंडळाने खामगावात घडविले गणेश भक्तांना बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन. जे नागरिक बारा ज्योतिर्लिंग करू शकत नाहीत, आबालवृद्ध त्या ठिकाणी दर्शनाकरिता पोहोचू शकत नाही, अशा गणेश भक्तांसाठी वंदे मातरम गणेशोत्सव मंडळाकडून अतिशय उत्तम अशी गणेशोत्सवातील आकर्षक बारा ज्योतिर्लिंग दर्शनाची व्यवस्था या ठिकाणी केल्याने लाखो भाविकांकडून बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन या ठिकाणी केल्या जात आहे. आपल्या गावात अक्षरश बारा ज्योतिर्लिंग अवतरल्यासारखे गणेश भक्तांना अनुभूती या ठिकाणी होत असून या उत्तम देखाव्याबाबत नागरिकांकडून व गणेश भक्तांकडून मंडळाचे आभार मानले जात आहेत. दरवर्षी वंदे मातरम नवयुवक मंडळाकडून गणेशोत्सवाच्या दहा दिवसात समाजोपयोगी आणि प्रबोधनकारक देखावे प्रदर्शित केल्या जातात. याचबरोबर वंदे मातरम मंडळाकडून विविध समाजोपयोगी कार्यक्रमसुद्धा बाराही महिने राबवल्या जातात. रुग्णांच्या सेवेसाठी रुग्णवाहिका, रुग्णांसाठी विनामूल्य मेडिकल साहित्य सुद्धा वंदे मातरम मंडळाकडून वितरित केल्या जातात. शैक्षणिक सामाजिक कार्यातच सदर अग्रेसर असणारे वंदे मातरम मंडळ खामगाव चांगलेच नावाजलेले आणि प्रसिद्ध आहे. Lekhni Astra न्यूज नेटवर्क, खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र.